करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळच्या ताक, दही आणि लस्सी सोबत हा उन्हाळा बनवा अधिक टेस्टी, अधिक कूल. गोकुळ सोबत गोकुल.
गेल्या निवडणुकीत जे उमेदवार निवडून दिले होते ते गद्दार झालेत. त्या गद्दारांचा सूड घेण्यासाठी कोल्हापुरात आलोय, अशी टीका करीत शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांनी हा सूड घेण्यासाठी मदत करावी असे आवाहन केले. महाआघाडीचे उमेदवार शाहू महाराजांच्या प्रचारासाठी kolhapur येथे झालेल्या सभेत त्यांनी विरोधकांवर जोरदार हल्ला चढवला.
घराणी फोडायची, कुटुंब तोडायची, बदनाम करून टाकायचं, लोकांच्या डोळ्यासमोर खाली मान घालून जायला लागेल असे त्यांच्यावरती आरोप करायचे. पण एकदा का भाजपात गेले की जणू काय म्हैसूर सँडल सोप लावून, चकाचक करून, उठणं वगैरे लावून तेच पुन्हा त्यांच्यावरती तुम्ही मतं मागताय. म्हणून काल मी सुप्रियाताईच्या सभेत जे बोललो होतो की महाराष्ट्राची परंपरा ही शुरामी वंदिले आहे आणि भाजपची परंपरा जी आहे ती चोरामी वंदिले आहे. हे चोरामी वंदिले तुम्हाला चालतंय? कोल्हापूरकरांना चालतंय? मग तुम्ही निर्णय घेतलाय? कारण गेल्या वेळेला तुमचं ठरलं होतं, या वेळेला काही ठरलंय का? सतेज काय बरं, आणखीन एक सांगतोय की भाजप किती नीच आहे. कारण भाजपचे एक नगरसेवक RD Patil, बरोबर ना, तुम्हाला माहिती असतील, स्थायी समितीचे अध्यक्ष, त्यांनी जाहीर सांगितलेलं आहे, गौप्यस्फोट, लोकसभेत आपण मोदींना पाठिंबा देणार म्हणून आपल्यासाठी त्यांनी काम केलं भाजपने, पण विधानसभेत शिवसेनेची ताकद कमी करायला पाहिजे म्हणून शिवसेनेचे उमेदवार त्यांनी पाडले. आता लोकसभेला तुम्हाला पाडून तो सूड घ्यायला मी आलेलो आहे. मी सूड घेणार. ज्यांनी ज्यांनी माझ्या शिवसेनेशी, ज्यांनी ज्यांनी या भगव्याशी गद्दारी केली त्यांचा सूड घ्यायला मी कोल्हापूरमध्ये आलेलो आहे. तुम्ही घेऊन दाखवणार आहात की नाही? मग तुम्ही जर काही ठरवलं असेल तर जरा हात वर करून सांगा की होय आमचं ठरलंय. आणि जे असे काही प्रश्न विचारतात की शिवसेनेची मतं ही काँग्रेसला ट्रान्सफर होणार का, होणार की नाही? कारण काँग्रेसच्या हातामध्ये मशाल आहे. काँग्रेसच्या हातात मशाल घेऊन 4 तारखेला आपल्याला विजयाची तुतारी फुंकायची आहे. आज रणशिंग फुंकलेला आहे, उद्या विजयाची तुतारी फुंकायची आहे. म्हणून तुम्हाला सगळ्यांना आशीर्वाद देण्यासाठी मी विनंती करतोय. जनतेच्या न्यायालयात न्याय मागण्यासाठी आलेलो आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार जिथे जिथे असतील, ज्यांची निशाणी हात आहे, तुतारी घेतलेला मावळा आहे आणि मशाल आहे, याच उमेदवारांना, आपल्या हक्काच्या उमेदवारांना लोकसभेत पाठवा आणि हुकुमशहाचं सरकार गाडून टाका.
राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, आमदार सतेज पाटील, छत्रपती संभाजीराजे उपस्थित होते. Newsmarathi24 kolhapur.